नमस्कार. सूप हा शब्द परदेशी असला तरी सूपच्या अनेक रेसिपी भारतात अगदी पूर्वीपासून प्रचलित आहेत. असंच एक अगदी साधं सोपं सूप जे तुमच्या आरोग्यासाठी अगदी वरदान आहे. तुमच्या पचनशक्तीपासून वजनापर्यंत आणि त्वचेपासून डोळ्यांपर्यंत सगळ्यांसाठी उपयोगी असं एक अस्सल भारतीय सूप म्हणजेच मुगाचं सूप किंवा ज्याला आपण म्हणतो कढण. तसं पाहिलं तर करायला अगदीच सोपी रेसिपी आहे, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि आरोग्यासाठी तितकीच उत्तम आहे. चला आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया याच मुगाच्या सूप विषयी आयुर्वेद काय म्हणतो, त्याचे आरोग्याविषयी काय फायदे आहेत याविषयी बोलूया. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये. आयुर्वेद शास्त्र म्हणजे आपल्या भारतीयांसाठी एक अनमोल वारसा आहे जो हजारो पिढ्यांनी अनुभवला आहे आणि आपल्यासाठी जतन करून ठेवला आहे. असा हा आयुर्वेद दैनंदिन जीवनात आपल्या आधुनिक जीवनशैलीमध्ये सुद्धा प्रॅक्टिकली कसा वापरता येईल हे आपण वेगवेगळ्या व्हिडिओजमधून या arham ayurved चॅनलवर पाहत असतो. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला आवडतात हे तुमच्या कमेंट्समध्ये कळतंच, त्यापेक्षा तुम्हाला या आयुर्वेदाचा या व्हिडिओचा उपयोग होतो हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आयुर्वेदामध्ये युष नावाची रेसिपी सांगितलेली आहे, म्हणजेच कुठल्याही कडधान्याचं किंवा फळभाजीचं कढण किंवा सूप सगळ्याच विकारांसाठी किंवा एकूणच आबालवृद्ध घरातल्या सगळ्यांसाठी पथ्य आहार म्हणून अनेक युष रेसिपीजचं वर्णन केलेलं आहे. आणि त्यापैकीच एक आहे मुद्ग युष म्हणजे मुगाचं कढण. मूग हे सगळ्या द्विदल धान्यांपैकी कडधान्यांपैकी सर्वोत्तम सांगितलेलं आहे. त्याचे गुण सांगताना म्हटलं आहे, मौद्गस्तु पथ्यः संशुद्ध व्रण कंठ अक्षिरोगिणाम. म्हणजेच काय तर मूग सर्वांसाठी, कोणत्याही वयाच्या व्यक्तीसाठी सगळ्या आजारांमध्ये अगदी पथ्य हितकर असा आहार आहे आणि ज्यामुळे कुठलाही व्रण किंवा जखम शुद्ध व्हायला, बरी व्हायला मदत होते. तसंच सगळे कंठविकार म्हणजे घशाचे विकार यामुळे बरे होतात, जसं सर्दी, खोकला, श्वसन संस्थेचे विकार, कफ विकार यामध्ये मूग हितकर आहेत. अक्षी म्हणजे डोळे, जिथे जिथे मुगाचं वर्णन केलंय तिथे तिथे हा शब्द आलाय, म्हणजे डोळ्यांसाठी अतिशय हितकर हा मुगाचा महत्त्वाचा गुण आहे. सगळ्या डोळ्यांच्या विकारांमध्ये, तक्रारींमध्ये मूग उपयोगी आहेत आणि हा मुद्दा सध्याच्या काळात खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण अर्थातच आपल्या सगळ्यांच्या स्क्रीन टाईममुळे डोळ्यांवर वाढता ताण आहे. अशा वेळी डोळ्यांचं आरोग्य जपण्यासाठी, दृष्टी स्ट्रॉंग करण्यासाठी आहारात नियमितपणे हिरवे मूग असायलाच हवेत.
हे मूग आहेत ते गुणानं वृक्ष आहेत, म्हणजे काय तर शरीरातला चिकटपणा किंवा आमदोष, मेद, कफ असे सगळे घटक कमी करणारे आहेत. म्हणूनच ज्यांचं वजन जास्त आहे किंवा ज्यांना वारंवार कफाचे विकार होतात अशांसाठी मूग उपयोगी आहेत. शिवाय हे पचायला अतिशय हलके आहेत. इतर जी कडधान्य असतात, मटकी, चवळी, वाटाणा, हरभरा, ही पचायला त्या मानानं जड असतात. मूग कफ आणि पित्त अशा दोन दोषांचा नाश करणारे आहेत. म्हणूनच आम्लपित्त किंवा उष्णतेमुळे होणारे विकार, पित्ताच्या ज्या काही तक्रारी आहेत त्यामध्ये मुगाने खूप फायदा होतो. आता मुगाचं युष किंवा सूप ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. यासाठी एक छोटी वाटी किंवा अर्धी वाटी मूग स्वच्छ धुवून घ्यावे. साधारण पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवावे. मूग भिजवल्यानंतर दोन प्रकारे याचं सूप बनवता येतं. पहिला प्रकार म्हणजे आपण नेहमी करतो तो की मुगामध्ये भरपूर पाणी घालून पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये मूग शिजवून घेणे आणि नंतर हे जे कढण आहे, वरचं पाणी आहे, त्याला फोडणी देणे. मग ते पातळ असू शकतं किंवा त्याच्यात आपण मूग ॲड करू शकतो. पण आपण आज दुसरा आणि थोडा वेगळा प्रकार पाहणार आहोत. यासाठी भिजवलेले मूग आहेत ते मिक्सरमध्ये काढून त्याची पेस्ट बनवून घ्यावी. कढईमध्ये थोडं तूप घ्यावं, शक्यतो घरी बनवलेलं, आणि त्यामध्ये जिरे, कढीपत्ता, थोडी हळद आणि थोडीशी धणेपूड घालून फोडणी करावी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये लसूण किंवा थोडं आलं देखील घालू शकता. आता या फोडणीमध्ये ही जी आपण मिक्सरमध्ये हिरव्या मुगाची पेस्ट करून घेतली होती ती घालावी आणि थोडं पाणी घालावं, साधारण दोन ते तीन वाट्या, आणि याला उकळी आणायची. साधारण पाच ते सात मिनिटं उकळल्यानंतर यामध्ये मीठ आणि किंचित मिरपूड घालावी. हे झालं आपलं मुगाचं सूप तयार. करायला अतिशय सोपं आणि तितकंच टेस्टी. हा अतिशय हलका, पचन शक्तीसाठी अगदी उत्तम प्रकार आहे, कारण मूग हा उत्तम प्रथिनांचा, जीवनसत्वांचा सोर्स असल्यामुळे हे मुगाचं सूप किंवा कढण घेतल्यामुळे लगेच एनर्जी मिळते, आजारपणात आलेला थकवा जातो, चांगली भूक लागायला लागते किंवा तोंडाला चव येते. अर्थात यामध्ये भरपूर प्रथिनं असल्यामुळे पोट भरलेलं राहतं. तुम्हाला जर पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा किंवा क्रेविंग्ज होत असतील त्यामुळे आणि वजन कमी करण्यासाठी तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही दोन जेवणांच्या मध्ये हे मुगाचं सूप घेऊ शकता. त्यामुळे क्रेविंग्ज कमी होतात आणि वजन कमी करायला याचा उपयोग होतो.
मुगाचं हे सूप किंवा कढण ज्वरघ्न आहे, म्हणजे ज्वर किंवा ताप, कणकण अशा विकारांचा नाश करणार आहे, अग्निदीपन आणि पाचन उत्तम करणार आहे. तुम्हाला जर लंघन किंवा उपवास करायचा असेल तर त्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे. अर्थात उपवासाचा हा पारंपरिक आहार नसला तरीही जर तुमच्या मनाची तयारी असेल, जर तुमच्या शरीरासाठी आरोग्यासाठी उपवासाचा उपयोग व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर उपवासाच्या दिवशी साबुदाणा, चिप्स किंवा बटाटा अशा गोष्टी खाण्यापेक्षा तुम्ही मुगाचं कढण घेतलेलं कधीही चांगलं असं माझं तरी मत आहे. बरेच दिवस सलग उपवास केल्यानंतर, म्हणजे श्रावण आहे, नवरात्र आहे, चातुर्मासात असे उपवास सोडण्यासाठी सुद्धा पारणं जे असतं त्याला जड आहार घेऊ नये, कारण त्यामुळे अग्नीवर एकदम भार पडतो आणि पचन मंदावतं. म्हणून दीर्घकाळचा उपवास सोडताना मुगाचं कढण हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. सध्या बाजारात रेडीमेड सूपचे बरेच प्रकार अवेलेबल आहेत, पण शक्यतो कुठलंही पॅकबंद रेडीमेड सूप घेऊच नये, कारण त्यात प्रिझर्वेटिव्ह शंभर टक्के असतात, त्याचा आरोग्याला काहीच उपयोग होत नाही. त्यापेक्षा घरच्या घरी बनवता येणारं अतिशय पौष्टिक असं हे मुगाचं सूप तुम्ही घरी नक्की ट्राय करा. मूग भिजवून त्याचं त्याची पेस्ट करून हे सूप आपण करू शकतो, पण त्याचबरोबर तुम्ही मुगाचं पीठ करून ठेवू शकता आणि त्याच्यापासून देखील तुम्ही हे असं सूप ट्राय करून पाहू शकता. तर ही सूपची रेसिपी ट्राय करून पहा, कमेंट्समध्ये आम्हाला त्याविषयी नक्की कळवा. आता आजचा प्रश्न, एरंडेल तेल हा आपला व्हिडिओ खूपच लोकप्रिय झाला आणि असंख्य लोकांनी यावर कमेंट्स केल्या. शरीरशुद्धी नियमितपणे करणं किती महत्त्वाचं आहे हे या व्हिडिओमुळे, एरंडेल तेलाचा जो उपयोग आहे त्याच्यामुळे तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल आणि म्हणूनच या व्हिडिओला इतका रिस्पॉन्स मिळतोय. एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या अगदी कानाकोपऱ्यातून या तेलाच्या असंख्य आणि आम्हाला अगदी अनपेक्षित इतक्या ऑर्डर्स आल्या. याच एरंडेल तेलाविषयीचे अनेक प्रश्न अनेक प्रेक्षकांनी विचारलेले आहेत आणि त्यातलाच एक प्रश्न आहे, बऱ्याच जणांनी विचारलेला आहे, शुगर असलेल्या लोकांनी एरंडेल तेल घ्यावं का? त्यातही सुभाष सर्जे आणि शहाजी कोंढाळकर यांनी हा प्रश्न नावासहित विचारलेला आहे. तर शुगर असतानाही एरंडेल तेल घ्यायला काहीच हरकत नाही, पण जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात शुगर आहे किंवा तुम्हाला इन्शुलिनची इंजेक्शन्स चालू आहेत तर सकाळी उपाशी पोटी एरंडेल तेल घेण्याऐवजी तुम्ही दहा ते पंधरा एम एल एरंडेल तेल दोन तीन दिवस सलग घेऊ शकता, तेही रात्रीच्या जेवणातून. म्हणजे तुम्ही चपाती किंवा भाकरीचं पीठ मळताना त्यात दहा ते पंधरा एम एल एरंडेल तेल टाकून नंतर त्याची चपाती किंवा भाकरी करू शकता आणि ती रात्रीच्या जेवणात घ्यायची. त्यामुळे काय होईल तर दुसऱ्या दिवशी पोट साफ होईल आणि असं सलग तीन ते चार दिवस तुम्ही महिन्यातून एकदा करू शकता.
पण जर तुमची शुगर कंट्रोलमध्ये असेल, तुम्हाला फार थकवा येत नाही, तर मात्र आपण या व्हिडिओत जसं सांगितलंय त्यानुसार सकाळी उपाशीपोटी तेल घ्यायला काहीच हरकत नाही. याच्या आणखी डिटेल माहितीसाठी व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही पुन्हा पहा, त्यामध्ये याचा डोस कधी घ्यावं, कसं घ्यावं हे सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. तुमचेही असे कुठले प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा आणि बरोबर तुमचं नाव लिहायला विसरू नका. आपण ज्या प्रश्नांचा सगळ्यांना उपयोग होईल असे प्रश्न व्हिडिओमध्ये घेत असतो. आजचा जो मुगाचा सूपचा व्हिडिओ आहे त्याविषयी तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहते, तर नक्की लिहा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.